मित्रांनो, आज मी आणि डॉक्टर सुरवसे साहेब धुनकवड फाटा या ठिकाणी आलेलो होतो. या ठिकाणी ही जी तुम्हाला म्हैस दिसते, हिची हिस्ट्री अशी आहे की हिला 4 दिवसापूर्वी 106 अशी ताप होती आणि 2 दिवस 106 ताप आणि कॉफी कलरची लघवी होती. आणि त्यानंतर डॉक्टर सुरवसे साहेबांनी पहिल्या दिवशी ऑक्सी आणि बाकी साधी ट्रीटमेंट केली, परंतु फरक पडला नाही म्हणून दुसऱ्या दिवशी बेरेनिल हे इंजेक्शन दिलं, ज्याच्यामुळं प्रोटोझोल इन्फेक्शन असेल तर ते कव्हर होईल असा अंदाज होता. आणि त्यानंतर मित्रांनो, म्हैस जे आहे तिचं नेमकं दुखणं काय आहे हे तुम्हाला लवकरच पुढील व्हिडिओमध्ये सांगत आहे.
किती ताप होता पहिल्या दिवशी?
त्यानंतर तिसऱ्या दिवशी तिचं टेम्परेचर व्यवस्थित झालं, परंतु ती खायला प्यायला असं एवढी व्यवस्थित नव्हती, म्हणून त्या ठिकाणी दुसरे जे डॉक्टर आहेत, जे की LDO आहेत, त्या डॉक्टरांना बोलवण्यात आलं.
मेंदूला दाब गेलता ना डायरेक्ट 106.
त्या डॉक्टरांनी येऊन तिला काही इंजेक्शन्स वगैरे टोचले आणि ते डॉक्टर निघून गेले. मग या ठिकाणी डॉक्टर जे सुरवसे साहेब आहेत त्यांना चौथ्या दिवशी परत बोलावण्यात आलं, कारण की कसल्याही पद्धतीचा फरक त्यानंतर तिसऱ्या दिवशीही पडलेला नव्हता.
किती 5-6 दिवसापासून दुखायला का?
मग मी आणि डॉक्टर सुरवसे साहेब या म्हशीकडे पोहोचलो तर तिला 101.8 असं टेम्परेचर होतं, जे की नॉर्मल होतं. आणि त्याच्यानंतर डॉक्टर सुरवसे साहेबांनी तिला डायग्नोसिस केलं, पण मालक सांगत होते आणि मी त्यांना विचारल्याच्या नंतर आम्हाला समजलं, म्हणजेच डॉक्टर सुरवसे साहेबांना ते अगोदरच माहीत होतं, परंतु मला त्यानंतर समजलं की नेमकं तिचा प्रॉब्लेम काय आहे. तर ही म्हैस जी आहे ही फुगत होती आणि वसरत होती, फुगत होती, वसरत होती.
नॉर्मल आहे. होईल मग आता रिकवर हळूहळू.
अशी कंडिशन शक्यतो आपल्याला फॉरेन बॉडीमध्येच पाहायला मिळते.
शेवटी कॉफी कलरची लघवी होती म्हणल्यावर ती बबेसिसकडं चालली होती ना, मग त्याला टाइमच लागतंय ना.
म्हणजेच जर काही अखाद्य वस्तू जर म्हशीनं खाल्लेली असेल आणि ती जर रवंथ करताना आडवी येत असेल तर अशा ठिकाणी जनावर फुगणं आणि वसरणं असा पद्धतीचा प्रॉब्लेम होत असतो. आणि अशाच पद्धतीचा संशय डॉक्टर सुरवसे साहेबांना आणि आम्हाला आलेला आहे. मग या ठिकाणी आपण जे मेटल डिटेक्टरची टीम आहे त्यांच्याकडे जे यंत्र आहे अशा डॉक्टरांना आणि मेटल बाहेर काढणारं जे यंत्र आहे त्या डॉक्टरांना आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना आपण या ठिकाणी बोलावलेलं आहे. परंतु आज ते डॉक्टर अवेलेबल नसल्यामुळं आज आपण तात्पुरता उपचार करायचं ठरवलं. उपचारामध्ये सर्वप्रथम डॉक्टर साहेबांनी IV लावायचं प्रेफर केलेलं आहे, ज्याच्यामध्ये सोडियम बायकार्बोनेट हे इंजेक्शन देण्याचं ठरवलेलं आहे, जेणेकरून तिचं जे काही टिश्यू आहेत आतमध्ये आतड्यामध्ये किंवा मग आतड्यामध्ये जे काही इन्फेक्शन आहे हे दूर व्हावं याच्यासाठीचं हे इंजेक्शन असणार आहे.
शेण लघवी करते सगळं मोकळं आहे,
त्यासोबतच तिला चलवण्यात आलं,
फक्त खाल्लं की फुगायला लागली.
जेणेकरून तिची जी काही अवस्था आहे कशा पद्धतीने ती चालते हे डायग्नोसिस करण्यासाठी तिला त्या ठिकाणी चलवण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, मग डॉक्टर साहेबांनी तिला बैलगाडीला बांधण्यात सांगितलेलं आहे आणि त्या ठिकाणी IV लावलेले आहे.
म्हैस एकदमच शांत झालेली होती, कारण की तिची जी परिस्थिती आहे ही 3-4 दिवसापासून अशाच पद्धतीने चालू होती. आणि मग डॉक्टर सुरवशे साहेबांनी एकदा आयवी लावली, त्या आयवीमध्ये म्हशीला आयवी व्यवस्थित पद्धतीनं निडल लागली, परंतु म्हैस थोडंसं हलली आणि जी निडल आहे ती खाली पडली. मग डॉक्टर साहेबांनी परत एकदा आयवी लावलेली आहे आणि ती आयवी एकदम परफेक्ट पद्धतीने बसलेली आहे. मग डॉक्टर सुरवशे साहेबांनी ती आयवी तपासली, आयवी चालू आहे का नाही हे पाहण्यासाठी आयवीला खाली घेतलं आणि आयवी चालू होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं या म्हशीला आपल्याला आता ट्रीटमेंट द्यायची आहे, ज्याच्यामध्ये आपण NSमध्ये सोडियम बायकार्बोनेट हे इंजेक्शन सोडणार आहोत. त्यासोबतच दुसरी आयवी आहे, तिच्यामध्ये आपल्याला NSमध्येच BVFOS हे रोडा कंपनीचं इंजेक्शन वापरायचं आहे, ज्याच्यामुळे क्रोनिक स्ट्रेस रिकव्हरी, त्यासोबतच ॲनिमिक कंडिशनमधून बाहेर, त्याच्यासोबतच इनडायजेशनच्या समस्या आणि ती दुधावर असल्यामुळं तिचं दूध वगैरे कमी होऊ नये याच्यासाठी पण ते इंजेक्शन त्या ठिकाणी काम करणार आहे.
सापडली ते हल्ली लागल्यावर. हलत असतं जनावरांना.
आणि डॉक्टर साहेबांची चॉईस एकदम परफेक्ट आहे. लवकरच आपल्याला या म्हशीचा फीडबॅक कळणार आहे की नेमकं आत्ताची तिची कंडिशन कशी आहे, तर हे तुम्हाला येत्या व्हिडिओत समजणार आहे. हिला बूस्टअप गोल्ड नावाच्या ज्या बोलस आहेत, ह्या रोड्या कंपनीच्या बोलस दिलेल्या आहेत, ज्याच्यामुळं तिच्या पोटामधील जे काही बफ होत नाही आहे ते बफ होईल. आणि स्वतः डॉक्टर सुरवशे साहेब गाडीमध्ये चढले आणि त्यांनी आयवी धरलेले आहे, कारण की शेतकऱ्यांनी तिथं म्हैस धरली होती. शेतकऱ्यांचे जे वडील आहेत तेही तिथं होते आणि त्यांचे बंधुराजही त्या ठिकाणी होते. पण डॉक्टर साहेबांनी आयवी वगैरे हल्ली नाही पाहिजे, आयवी चेक करता आली पाहिजे, याच्यासाठी आयवी वर धरली गाडीमध्ये आणि मी मात्र आपला मोबाईल हातात घेऊन हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे.
भारी सिस्टम आहे चेक करायचा.
मग मित्रांनो, त्याला पॅरालॅक्स ॲडव्हान्स नावाचं एक लिक्विड पण पाजायला सांगितलेलं आहे आणि CP 240 advance ही बाटली पण डॉक्टर साहेबांनी तिला आणायला सांगितलेली आहे.
आणू का दुसरी? आणली.
तर अशा पद्धतीनं जी ट्रीटमेंट आहे ही एकदमच जबरदस्त केलेली आहे. रँटॅक परिनॉर्म हे इंजेक्शन पण त्या ठिकाणी तिला टोचलेले आहेत, CPM दिलेला आहे. आणि बघूयात उद्याच्याला या म्हशीला कशा पद्धतीनं फरक पडतो. जर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही जर ट्रीटमेंट आवडलेली असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता की ट्रीटमेंट कशी वाटली आणि जर ट्रीटमेंट आवडली नसेल तर ट्रीटमेंटमध्ये काय चेंजेस करायला पाहिजेत हे तुम्ही स्वतः आम्हाला कमेंट करून आवर्जून सांगू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.
काय द्यायचं वरून?